बारामती आणि परिसरातील बहुजन समाजाने अ, दिलेलं आहे. अ, मराठा आंदोलनासाठी तिथं सगळं मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांकडून अ, जे वक्तव्य झालं धनगर समाजाच्या विषयी ते अतिशय शिवराळ भाषेत झालेलं आहे. आणि त्या सा- द- जर अशा तुम्ही प्रत्येक समाजाचा अपमान अवमान करणार असाल, बहुजन महापुरुषांचा अपमान करत असाल, आरक्षणाचं आंदोलन फुले, शाहू, आंबेडकर या तीन महापुरुषांचा आहे. ते तीन महापुरुषांचा फो- अ, ज्यावेळी तुम्हाला फोटो तिथं दिले जाते त्यावेळी ते तुम्ही पाठीमागे टाकून देताय. अ, तिथं मागासवर्गीय समाज अ, आम्ही पहिल्यापासूनच मानवतावाद ठेवून आंबेडकरवादी अ, सगळ्यांबरोबर असतो. अगदी अ, याच्यातले बी लोकांचा काही मराठा आरक्षणाला विरोध नाही किंवा वैयक्तिक जरांगे पाटलाला काही विरोध नव्हता. जरांगे पाटील ज्यावेळी आलं निर्यात, आता निर्यात आले, ते निर्यात आल्यानंतर त्यांना ओबीसी बांधवांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. जर तसंच त्यांच्या हक्क अधिकारासाठी लक्ष्मण हाके अ, हाकेसर फिरत असतील तर त्यांचं बी तुम्ही स्वागत करून तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करू शकता, परंतु दादागिरी अ, काही चालणार नाही. आणि मग ही दादागिरी जी वाढायला लागली किंवा शिव्यागाळी तुम्ही करता करणार त्याच्या निषेधार्थ पाच तारखेला मोर्चा आहे आणि अ, बहुजन समाजाची, धनगर समाजाची मागणी आहे की त्या अ, ह्यांच्यावरती जरांगेंवरती गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक केली पाहिजे. दुसरी गोष्ट जे
येळकोट येळकोट, जय ज्योती, जय भीम, जय भीम. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. ओबीसी बहुजन समाजाचा, ओबीसी बहुजन समाजाचा. येळकोट येळकोट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाच तारखेला शुक्रवारी, येत्या शुक्रवारी आम्ही महाराष्ट्रातला आणि बारामती आणि आसपासच्या सर्व जिल्ह्यातला समाज एकवटलेला आहे. त्याचं दृश्य पाच तारखेला शुक्रवारी दिसेल. खरं तर धनगर समाज आणि मराठा समाज, ओबीसी सर्व बहुजन समाज सलोख्यात नांदत होता, परंतु मनोज जरांगेच्या चुकीच्या वक्तव्यामुळं धनगर समाजाचाच अवमान झाला नाही तर समस्त बहुजन समाजाचा अवमान झालेला आहे. आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे. माननीय प्रांत साहेबांना त्याचं निवेदन पोहोचलेलं आहे. त्यांनी येत्या दोन ते तीन दिवसात तात्काळ अटक करावी, मनोज जरांगेवर संबंधित गुन्हे व्हावेत. असा देशद्रोही माणूस जो शासकीय व्यवस्था उलथवून टाकतोय, सामान्य माणसाला जगणं मुश्किल करून टाकलेलं आहे, मुंबईला वेठीस धरतोय, अशा व्यक्तीवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि अटक व्हावी. जर अटक नाही झाली तर पाच तारखेला हजारांच्या संख्येनं आज आम्ही पदयात्रा काढून मोर्चा आम्ही या प्रांत कार्यालयावर आणणार आहोत. प्रादेशिक आमचा वेशभूषा काठी आणि घोंगड्या घेऊन येणार आहोत आणि ह्या आमचा पारंपरिक वेशाच्या व्यव- पद्धतीने आम्ही महाराष्ट्रातून इथं येणार आहोत आणि ताकदीने सरकारच्या विरोधात आम्ही इथं आंदोलन उभं करणार आहोत. जोपर्यंत जरांगेंना अटक होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र शांत बसणार नाही, अशा प्रकारची आम्ही सरकारला आज इशारा देतो आहे.